श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, नामस्मरण हे अध्यात्मातील एक प्रभावी ध्यान साधना समजले जाते, कारण कोणत्याही साधनेशिवाय ते करू शकत नाही. संसाराचा भवसागरात देहरूपी नाव किनाऱ्यावर पर्यंत पोहोचवण्याकरता नामस्मरणशिवाय दुसरा पर्याय नाही. नाम म्हणजे भगवंताचे नाव. नाम हा जीव आणि शिव यामध्ये दुवा आहे. आपला श्वास चालू आहे किंवा स्वतःचे नामस्मरण चालू आहे किंवा आपण करत आहोत. आपण श्वास जसा मरेपर्यंत घेतो तसेच नामाचे सुद्धा. नामाशिवाय जगणे, स्मरण म्हणजे नामस्मरणाशिवाय जगणे समान आहे असे वाटले पाहिजे. नामस्मरण करीत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येतात, हे खरे. नामस्मरण करत असताना तो नाम आपल्या कानाने ऐकावे, हाताने लिहावे, म्हणजे मन हे एकाग्र होते. तसेच आपले आध्यात्मिक शक्ती अधिक प्रमाणात जागृत होऊन मन सामर्थ्य वाढते, जे होईल आपल्या चांगल्याकरिता असे म्हणून परमात्म्याला आशीर्वाद मागा. विश्वास ठेवा, तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. जो नित्याचा नियम खरा तो नित्य नियम, तू कधीही बदलत नाही, पूर्ण शाश्वत आहे, तोच खरा नित्य आहे. म्हणून नित्य म्हणजे भगवान समजावा, तूच खरा भगवंत. नियम करणे याचा अर्थ नियमन करणे, निग्रह करणे, वश करणे किंवा घेणे, स्वाधीन ठेवणे, आपले मन भगवंतांच्या स्वाधीन करणे, त्यांच्या ठिकाणी ते नेहमी ठेवणे, नित्य नियम. नाम घेता नामाचे इतके तात्या होणे, नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभा दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. भगवंतांच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी शक्ती आहे की तुमच्या बंद नशिबाचे दारसुद्धा उघडले जातील. स्वामी म्हणतात, बाळा मी सांगितले तेवढे कर, असा निश्चय कर, तू कशाचीही काळजी करू नकोस, मी तुझा भार घेतलेला आहे. आनंदाने तू प्रपंच कर, आपण आपल्या सद्गुरूचे आहोत असे छाती ठोकपणे सांग. चल, काही नाही केले तरी चालेल, पण आपले भगवंत आपल्या पाठीमागे आहेत असे दृढ भावना तू ठेव. मन परमेश्वराला अर्पण कर, दुसरीकडे कोठेही गुंतवू नकोस. अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झाले नाही असे समजावे. पण त्या काळातही जो भगवंत आपल्या पाठीशी राहतो त्याला कशाचीही भीती वाटत नाही. संकटामध्ये भगवंतांच्या अस्तित्वाची जाण राहील तर ते आपल्याला समाधान देते. तुमच्या इच्छेविरुद्ध गोष्टी होणार तेव्हा स्वस्थ बघून स्वास्थ्य बिघडू द्यायला आपली इच्छा नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळावी ही बुद्धी ठेवून तुम्ही आपले नामस्मरण एकसारखे करत राहावे. सोडावे. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, आपले स्वास्थ्य बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? जे झाले होते आणि जे होईल ते भगवंताचे आपल्या हिताकरिताच करणे आहे. आपण करतो नाही असे मानले याला अखंड भगवान नामस्मरण पाहिजे. आपण भरपूर गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, पण नामाला कधी दुर्लक्ष करू नका. भगवंतांच्या स्मरणात राहिल्याने म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते. त्यावेळी शरीरसुद्धा बरे राहायला पाहिजे. आपण आनंदाने राहावे. कोणत्याही बाबतीत दुःखी राहू नये. भगवंत आपल्या पाठीशी आहेत हा भगवंतावरचा विश्वास आपण दृढ ठेवावा. तुम्हालाही तुमच्या भगवंतावर ते विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि श्री स्वामी समर्थ चॅनेलला लाईक करा. बाळा, कष्ट आणि प्रयत्नशील यश कधीच मिळत नाही. तुझे कष्ट आणि प्रयत्न मी पाहत असतो. आता मी तुला यश प्रदान करत आहे. जीवनातील प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येत आहे. बाळा, त्याचा आनंद तू भरभरून घे. सत्याच्या मार्गावर चाल. तू चालत होतास. जीवन म्हणजे एक प्रवास आहे. नेहमी तू शिकत राहा, आनंदाने राहा. बाळा, आदर दिला तरच आपले मूल्य आणि संस्कार टिकून राहतात. तू जर आदर दिलास तुला सुद्धा आदर मिळेल. विनम्रता आणि अहंकार हे कधीच एकत्र राहू शकत नाही, कारण अहंकार हा माणसाच्या प्रगतीचा शत्रू आहे. नम्रता माणसाच्या व्यक्तिमत्वाला उजाळा देते. सौजन्याने वागल्यास मनशांती मिळते. सौम्य शब्दाने कठोर हृदय सुद्धा जिंकता येते. त्यामुळे तो बोलताना विचार करून बोल आणि माझे नामस्मरण करत राहा. होय बाळा, शहाणपणाने म्हणजे शांत राहून विचार केल्याने आयुष्य बदलून नेहमीच टाकते. शहाणपण हे वयावर नाही तर अनुभवावर अवलंबून असते. बाळा, इतरांच्या चुका पाहून शहाणपणाने शिकणे अधिक चांगले. शहाणपण हे फक्त परिस्थिती हाताळण्यात नाही तर विचार करण्याच्या दृष्टिकोनातून आहे. विचार करून केलेली कृती नेहमी फळ देणारी असते. लहान लहान प्रयत्न सातत्याने केल्यास आपल्याला यश मिळते. त्यामुळे आत्मविश्वास कधीच तुम्ही ढळू देऊ नका. परिस्थितीनुसार जगायला शिका. शास्त्र म्हणजे आध्यात्मिक आहे.
इच्छा निर्माण होते आणि चांगली इच्छा म्हणजे याचा मनातला फक्त समाधान आणि त्यांचे दुष्परिणाम नसतो. मग अशा सर्व इच्छापूर्त्यांचा मार्ग म्हणजे आध्यात्मिक मनाचे तगमग थांबवण्याचे अध्यात्म. मनाला बंधन नसून चुकीच्या मार्गापासून वाचून जीवनाला खरा आनंद घेण्याचे प्रभावी साधन. प्रत्येक माणसाला कसले तरी चिंता, काळजी, दुःख आहे तर दूर करण्याचे शास्त्र अध्यात्मात आहे आणि संपूर्ण अध्यात्म हे नामात आहे. म्हणून नाम जप तुम्ही नक्कीच केले पाहिजे. माणसाची श्रीमंती, शिक्षण आणि पैसा येत नाही तर नाम जपत आहे. जसं सर्व गोष्टीचं सौंदर्य असते तसेच मनाचे सुद्धा, नामाचे सुद्धा सौंदर्य असतात, विचारांना सुद्धा सौंदर्य असते आणि ते सर्व होऊन सुंदर असते. हे फक्त आपण मनात पाहिजे. म्हणून स्वतःसाठी जगा, ते आनंदाने दुसऱ्यासाठी सुद्धा जगता येते आणि प्रत्येक गोष्टीत आनंद शोधा. आनंदाशिवाय आपल्याला काहीच प्राप्त होत नाही. आनंदी राहण्यासाठी पैसा लागत नाही, तर नामस्मरण पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.